DJ Jack, Jack, Jack.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही नक्कीच चांगलेच असणार. तर आज काय रविवार आहे ना, रविवार, आणि मी आज जायचं शिर्डीला आम्हाला. तर आम्ही झोपलोच नाही, म्हणजे असं रोज 3ला झोपतो. तर आम्ही विचार केला का काय झोपून फायदा आहे, तसं 3ला उठायचे, झोपलोच ना आम्ही. नाही प्रेम बघा मस्त की उठला 11 झोपलेला वाटतं.
मा चष्मा लावा लागतं.
चष्मा लावा भाई, चष्मा लावा. आणि बारीक बारीक पोरांनी चालवले पाठी वगैरे शिर्डीला.
बारीक
तर गाई आता आम्ही चालवले पाणी याच्यान आणि आपण आता देऊ तिकडे बाहेर चालू आणि साबण घेतलेले आम्ही.
इकडे ये थांब.
तर भाव्या चहा घेऊन आले आई साना.
थांब थांब. काका चाहिए.
आणि त्या आणत होते ना तुमच्या आधी.
पाणी.
तर गाईच आम्ही प्रँक केलेला होता आणि प्रँक सक्सेसफुल झालेला आहे आपला. तर गाई झाली, आम्ही 3ला उठले आहो आणि त्या वाजल्या किती 6:30, 6:30 वाजले तरी आता गाडीचा पत्ता नाही आपले.
टायमिंग बघू शकता तुम्ही, टायमिंग टायमिंग
हे बघ टायमिंग तुम्हाला दाखवतो, 6:30 वाजलेले आहेत, पाहू शकता आपण, म्हणजे 6 वाजून 40 झालेले आहेत आणि गाडीचा पत्ता नाही. बघा आपले प्रेम बिम आणि तिकडे सगळी आपली मंडळी आहेत थांबले आणि बसची वाट बघतात आणि बस काही यायला तयार नाही. आणि वामा बघा फुल ड्रेसिंग मारून आणि प्रेम सिनारी बघू शकता आपण.
अवश्य ना रे. और आता पीस पप्पी दे, पप्पी दे.
आणि आपला गोलू गोलू शेठ, तुमचे नाव सांगा पूर्ण.
विगरकर आहेत.
आणि आपण आता बसची वाट बघून बघून थकलेले आहोत आणि आता अजून अर्धा तास जर बस आली नाही तर डायरेक्ट आम्ही झोपायला जाणार घरी.
आपला फोटो रे तिघांचा.
आणि बघू पुढचा पुढं पैसे
बस आला मारणार.
500 दे रे.
वापस द्या आमच्या आम्हाला बरं. काय बस अजून आली नाही म्हणलं, 3ला उठले आम्ही, आम्ही झोपलोच नाही यायचं.
घ्या रे ये.
काय बोलतोस? तर मित्रांनो आता म्हणजे 6:30 तुम्हाला बोललो झाले, 7 वाजले आहे तरी बसचा का पत्ता नाही. सगळे कसं काय राहिले बघा सगळे.
काय नाही,
आणि प्रिपेअर गेलतो
बसवाल्याची आहे ना कमटन लात मारू आता कमटन.
आणि आम्ही तर कामाने घरी चालले बघू आता रे बस येतं वाटतं का जायची. शिवाजी वाटत आली आम्हाला, काय बोलू जायचे बोलले.
म्हणजे मायला
आणि माझे बस AC वगैरे नसले तरी जाणार पण नाही, घरीच आपण जाऊ.
साऊंड राहून दे रे सदर.
ते माणसं तिकडे थांबले बघा, दिसत नसेल तुम्हाला, जाऊ दे आता जायचं. आणि बघा आमच्या इमान इमान कसं आता निकर, आमचा इमान आम्ही नाव करून घेतले त्याला, म्हणून आमच्या इकडे दिसतो तो.
हो
तर चला आता मस्त की आपल्या नदीच्या तिथे जाऊन यायचं. मासं यायचं म्हणजे लई भेटता मासं, तुम्ही या नक्की इथेशी पाक टाकायला पाक पारणार पण नाही.
हे बाय, हे बाय पाक टाकल्या दुंदरेवारांची नदी.
आणि आमची कमानी गावाची आणि आमची कुत्री गावातली. तर चला आता आपण जाऊ कमानी खाली आणि बघू बसचा काय आहे, नंतर जसं झोपायला झाला म्हणा घरी. आणि बारीक बारीक पोरांचे मन दुखावले आली, <laughs> दप्तर घेऊन चाललेलं आहे आणि काय चालवले काय समजत नाही. कायला काय यावर कायला तिला कायला वाटत नाही का? नाही बाया आमचा बघा कसा. आणि हे विगर कर बघा, विगर कर हे बघा आणि हे बघा थंड थंडाचे बाटले ते पार चालू गाईच.
थंडा बोल, थंडा बोल. सकाळी थंडा प्यायचा सांगतो.
दोन शब्द.
काय नाही.
कितवीला आहे तू?
सहावीला.
हा, कंचे कॉलेजला आहे?
सहावीला.
कंचे चाललं नाही?
स्कूलला.
कंचं आहे स्कूल नाव गाव?
विगरच्या.
वेगळच्या काय बाबा तू कुठला?
मी का? मी मोरब्याचा.
चालेल मग. तर काय फायनल आपली बस आलेली आहे आणि बघा प्रेम सिनर काय बोलतो, कसे रिएक्शन तुझे भेटले?
बस आली. खुशी बघा, खुशी बघा.
हा बस आली फायनली काय. आणि प्रेम सिनरचा मिनी ब्लॉग तयार. आणि बघा पब्लिक आपली सगळी मंडळी तयार झालेली आहेत. आणि इकडे बघा भाकरी इकडे घेऊन भारी आली. आणि तर आम्ही जाणार. आणि काय बोलता तुम्ही, कसा काय रिएक्शन तुम्हाला काय वाटतंय आपली बस?
दोन शब्द,
चला आपण जावा आता बसमध्ये बसायला.
दोन शब्द आला, दोन शब्द.
दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द.
मावशी, बस आली, काय वाटतं तुला?
चला जाऊ आपण आता. आणि बघा
बस आली एसटी बोल. दादा, बस आली,
चला सगळे चाललेले आहेत. तर काय आता नारळ फोडतो बघा प्रेम सिनारे. नारळ फोडा, नारळ फोडा. फोड. आ! नारळ काय फुटला नाही. दोन शब्द.
चौघ इथं दादा.
जय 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 बरोबर. चला
ये चरो बरोबा.
चला चला काय तरी चाललो आता मंडळी. कोण आवाज आहे? जाऊ दे आम्हाला, बसू दे आम्हाला, जाऊ दे. ए साऊंड आणला का? हा बस. आणि बघा गाईज
चहा पितो आई.
रस्ता आता झाला का
ही आई आणि ही आई मैत्रीण आहे.
मशीन?
आपट्ट गारी आपट्ट का गारी गारी आपट्ट का गारी गारी आपट्ट.
अरे मेले ग, बॉल मेले ग, बोल.
ही बघ अशी आपट्ट बघ, कशी आपट्ट बघ.
अरे मेले ग, बॉल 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 याला
म म म
आई व्हिडिओ बोल ना.
बॉल.
आई बॉल बॉल काय बोलते बॉल.
काय
मग यारा आहे का शाना आहे? यो शाना आहे का यारा आहे?
कोण आले?
शाना आहे नक्की का? मी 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 काय शाना आहे का प्रेम?
यार
यो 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 पोऱ्या, यो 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 शाना आहे का नक्की ना?
पिरियम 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 छान आहे, पिरियम छान आहे.
तू तो उभा आहे तिकडे माणूस.
गप बस मग चला तिकडे बघ.
चाल.
<laughs> हे बघा बारीक बारीक मारण दम देतात. दमदाटी चालू आहे तशी. ए दमदाटी चालतंय म्हातारच्यात.
कोण आम्ही नाही जमदडी आले त्याची अम्मा आयला.
फिरायला आलाय का तुम्ही? हे कॉलेज नाही का? हे तुझं नाही कॉलेज नाही का? AC college. अगं काय बोलतो? चहा पाहिजे का? चहा चहा पाहिजे का बाबू?
आता का ना आणि थांबवली गाडी ते.
काय बोलतो?
इथल्या गाल्या गाल्या व्हायचा म्हणा.
आपलं वडापाव नव्हतं ना पार्टी
अरे काय झालं झालं पण मग तुम्हाला थांबायला नको.
मग? अरे वडापाव आणायचं ना थोडासा. आम्ही आपण किती निघलो?
आपल्याला 8 वाजले.
काय बोलता
भाऊ काय आणलं रे प्रेम भाऊ?
एवढीच का पण
आई?
जा पोरं तू.
कसं वाटतं आता? मस्त का?
आला कोण आला?
बरं वाटतं का
कुठं कुठं बसू मी?
मी आला कोण? मला वाटलं मी आला कोण अंगावर घेतले रे.
अरे मी अंगावर आणले ना.
हे कोणला आणले पण
आता? कसं वाटतं आई? गारगार का
अडवून आणले.
आता गार गार मिळला ना गरम मिळला काय?
गरम मेला सेमच आहे ना. ए पुन्हा आणले हो मग कसं वाटतं आता?
हा कोण पितो दारू?
हे खूप पित आहे. आईला फुटली म्हणत. काय बोलत?
मी काय बोल
ही बॅग भेटलेली आहे आम्हाला काय, तर आम्ही आता ओपन करून बघू.
सोना भेटले ध्यान पावडर.
एकर ओपन कर, धरून ठेव अशी. काय आम्हाला बॅग भेटलेली, चैन तुटली.
आगीश या नागीस.
हे बघा.
त्याच्याला याच्याला याच्याला लाव याच्यात लाव.
धर ना, धर ना, लावू दे मला पावडर. ए काय आहे ना
हा ही शिस्त आली का पावलडा?
बाबा, चक्कर आहे का? पावडर लावू दे ना. गोरा गोरे गोरे गोरे.
ए
टाळे वाजवा, टाळे वाजवा. देवा पण ठेव रे. आजू आजू भाई, आजू थोडं थोडंसं कोणी कोणी.
ए ए लावी नाकी पावडर डोके हो.
हे घे तुमची पावडर. डायरेक्ट तोला रे. ए थोडीशी थांब ना बाबा भाया.
ए व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ, तुला पैसे देईल नंतर पैसे देईल.
ए
ए इकडे बघ इकडे बघ.
गोरे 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 पान फुला सारखीच्या.
आ
जशी भरली जवानी.
ए या काय भाई, या काय?
अरे आहे ती क्रीम आहे तोंडाला लावायची.
हा मी पण लावतो.
इकडे बघ.
आहे थांब थांब थांब, काहीतरी आहे काय आहे काहीतरी. अरे थांब चक्कर. अरे पुस्तक येड्या, पुस्तक थांब येड्या, पुस्तक चक्कर.
ए राम पुसतो तो चक्कर.
अरे पुस्तक येड्या.
ए थांब ना, इथे राहिलो इथे राहिलो इथली पुस.
थांब थांब मारणार नाही.
अरे कापूस आहे तो.
चला चला. ए मेकअप आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट.
गाणी गाणी लावता.
हे दक्षू दाखव, इकडे दाखव. हे बघा पावडर गाईज.
ए नाचशील का तू? नाचता का? नाचता का? ढिंग ढिंग डिगरिक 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 डिगरिक. ए लिस्टिप दे लिस्टिप दे लिस्टिप दे. ए लिस्टिप दे ना. ए लिस्टिप दे. नाच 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 नाच.
हे लिपस्टिक दे, लिपस्टिक दे. दक्षू दाखव, दक्षू इकडे दाखव, दक्षू इकडे दाखव.
बाबू बाबू.
आम्ही सगळ्यांचे मेकअप करून झालेले आहेत. आता एकच माणूस राहिलेला आहे, त्याचं नाव नाही घेत आम्ही. त्याला झपटणार आता आम्ही, झपटणार. आप कशी लागली, कशी लागली? थंड थंड कुल कुल. एसी ला हवा आहे का आपले? जबरदस्त ना. तुमच्या पोराचा कसा मेकअप केले आम्ही. हे बघा, हे बोलून द्या. येते पाणी आहे का जी? आहे सोडा सोडा, मग सोडा नको ना आपल्याला, आपल्याला धरायला पाहिजे. इकडे पावडर कुठे?
कशी चालतं गाणं करा.
मित्र आहे ना, रुद्राचे लावले आणि त्याचे लाव. काय याचं नाव? हा थांब, मागे वापस मागे धरले धरले मी. लावली रे पावडर, होली झाली तयार. शिर्डीला चालले पायी पायी, शिर्डीला चालले पायी पायी.
गोरा झाला.
दिवस भरत आलं ना.
जेवल्या का जेवल्या? मग आपले वडापाव आणायला पाहिजे होते आपण खायला. वडापाव आणायला नको. तो कसा रागा मागतो काय?
जाऊ नको, उपवास आला गुरुवार.
चटणी चटणी नको राहते बाबा. तर मित्रांनो आता वाजले 12 आणि 12 वाजता आम्ही इथे टोल नाक्यावरती थांबलो आणि पकडले आम्हाला. हे बघा दोन फेऱ्या, ही दुसरी फेर पकडायची आमची गाडी आणि हे बघा पकडले. प्रेम जरा जरा मग बघ काय झाले.
गाईज आपण आता समजून घेऊ काय झाले.
520 টাকা ওয়ান টাইম, মানে ওখান খালি যাওয়ার আবার আওয়ার লাগে আরো 2520 টাকা।
हे देखो.
5 টাকা রিচার্জ যদি করো তাহলে পয়সা কম হবে, আর নাহলে 2520 টাকা ভরণ লাগবো ওখান পরে আবার।
नाही गाडी येत ना कुठं पण. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आम्ही पोहोचलेलो आहोत गाईज आणि चाललो आता मंदिराकडे. आणि सगळी चालले बघा असते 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 असते. आणि प्रेमचा सुद्धा ब्लॉग चालू आहे. प्रेम काय बोलतोस?
काय नाही रे मित्रा.
बाबल्या पक्का भारी वाटला का?
लय म्हणजे लयच भारी वाटलं हो का.
दक्षो पक्का भारी वाटला का?
नाही.
आणि हॉटेल आहे
काय पॅलेस?
बा, हा साहेब आले काय ते आहे, मला हॉटेल आहे नाव वाचलंच नाही मी. तर चला काय आपण जाऊ आता आतमध्ये ना बघू. मी तर पहिल्यांदा आले शिर्डीला. अरे वा खूप छान आहे.
कबूल
कबूल कबूल.
कबूल.
तर चला जाऊ पुढे, आपण तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो मी. तर मित्रांनो मी चाललोय आता आतमध्ये आणि बघा खूप सुंदर असं आहे मंदिर. आणि हे फोनवर बोलताना आणि प्रेम सिनारे आपल्या सोबत आहे. आज दर्शन घेऊ आणि काहीतरी खाऊन घेऊ. म्हणजे आम्ही खाल्लाच नाही, मी जेवलेली एक भाकर खाल्ली फक्त, जास्त नाही. लगेच खाऊ काहीतरी आपण, त्याला पोट भरू.
चला, प्रेमनीचा ब्लॉग चालू आहे भाईचा, काय समजत नाही. गावात नाही आता बघा कशी. तर आम्ही गेलेलो दर्शनाला, तर ते बोलले का 5 वाजतील म्हणून. तर आम्ही आलो वापस, तर VIP बघायला गेलो तर VIP पण बोलतो 2 तास लागतील, VIP घेऊन पण 2 तास. मग आम्ही खाली आलो, मोबाईल घेतले आमचे, इथे मोबाईल ठेवलेले आम्ही, मोबाईल घेतले आणि इथे थांबले होता. अर्धी माणसं आमच्या वरती आहेत, ते बोलता का आम्ही 5 वाजेपर्यंत थांबू. हे बाई काटा आले मग सगळं काही टेन्शन आले, फुल टेन्शन आले.
काय टेन्शन आले,
अर्धी माणसं तिकडं, अर्धी माणसं इकडं, काय समजत नाही आली मला
हे घ्या तुम्हाला.
अरे इथं आलो ना दर्शनात ना,
ना.
हे भाया
हा ती पण थांबली वाटतं.
5ला ओपन होईल बोलतो.
हे बघा इकडे फोन बघा. तर काहीच आम्ही आता दर्शन तर आम्हाला काही भेटला नाही, तर आम्ही इथं मस्त जेवायला आलोय. आणि हे बघा कसं लोकून राहिले आता नेव प्रेम सुनारे, तर खाऊ मस्त की आपण. आणि हे बघा यो साई भक्त बघा, साई भक्त बघा, उपास धरता गुरुवारी नाही इकडे आले.
टेन्शन आले मग यायचं नाही.
सगळे दर्शनाला गेले ना, तू काय इकडे करते?
चालल्या चालल्या VIP माणसं ना,
खरा भक्त असेल ना तो VIP माणूस पण VIP दर्शन पण घेतो हो.
आता चाललेच VIP लाच.
कधी तो खाऊन झाले हो का? तर आम्ही खातो मग दर्शन घेतो ना डायरेक्ट.
आज काय गुरुवार नाही.
मित्रांनो आमचा आता जेवण झालेलं आहे ना, आम्ही आलोय बघा इकडे किती सुंदर पद्धतीने नाच. अरे तर गाईज मी झोपाय पण उठलो आणि सगळी मंडळी आपले आलेली आहेत, पाहू शकता आपण. आणि मी आता बसमध्ये झोपलेलो मस्त की उठलो आणि बाहेर आलो तर बघता ती सगळी बसल्या आणि दिवशी प्रेम बिम बघा काटायला आले फुल. आणि दक्ष आहे कटललेला आहे. काय बोलतं आता का बोलता का एकवीला जाणार आहोत, पण नक्की आपला फिक्स नाही म्हणजे लास्टला बस वाजायला मारू आपण एकवीला जाऊ म्हणजे जाऊच.
नाही नाही नाही, बसवाल्या मारू, दोघांना मारू.
तर आता ओमकार पाहू शकता आपण, फुल काढलेला आहे वाटतं तो पण. दर्शन भेटला का ओमकार भाई?
कुठं
दर्शन भेटला का?
VIP माणूस ना आपण.
डायरेक्ट 5000 रुपये कपवले भाईनी, तेव्हा दर्शन भेटले.
ना आपण
आणि सर्कस बघा, सर्कस पण आलेलं आहे आमच्या तशी. हे बघा, हे बघा सर्कस बघा, बघा बघा सर्कस हे बघा. तर चला आता आम्ही निघणार आहोत. अर्धी मंडळी आमची आलेली नाही, ते आल्यावरती निघू. आली का? तर चला आपण आता निघूया, तर निघल्यावर तुम्हाला भेटतो. चला बाय बाय. काय आता 7:30 वाजले, आम्ही बसमध्ये बसलोय. आणि बघा हे जेवायला घेतले चपल्या बाजूला गारा आहे. हे बघा मस्त की भाजी जे आणले. काम कसा, काम कसा प्रेम भाई कसा वाटतं आपल्याला जेवायचा टाइम आहे आपला 7:30 वाजता. आणि आमची पोरा बघा कशी आता आम्ही मस्त पैकी जेवू. हे बघा भाकरी इकडे मस्त पैकी बाहेर काम करू आता आम्ही मस्त पैकी. हे बघा सुरुवात केली आणि जय हरी जय संत तुकाराम महाराज की जय. रिया शेठ काय बोलता, बरे आहेत ना? ती दुसरी कुठे?
चांगले बोले.
हे बघा इकडे बघा, हे झोपात आले का कुठे आले समजत नाही. बरे आहेत ना तुम्ही? चहा चहा पाहिजे, चहा चहा पाहिजे का? चहा चहा
चांगल्या बोले.
वा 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 वा. तुम्हार बनके यूं ही रहना, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बार. तर काय आता काय बोललो तुम्हाला सांगा. आता इकडे बघा वापस बघा काय झाले बघा इकडे बघा, त्यात ब्लॅकलिस्ट मध्ये परत एकदा पडलेली आपली गाडी आणि पुन्हा एकदा पकडलेली. ही तिसरी का चौथी वेळ झालेली आहे गाडी पकडण्याची, पाचवी का किती झालेली आहे तर मला माहिती नाही.
पाचवी.
प्रेम काय आता सांग तूच, काय बोला सांग. झोपाचा किती असा झोपाचा?
अरे डोक्यावर झाले, 3 वेळा पकडले, 1500-1500 3000 रुपये ते.
हे बघा, हे कसं तर गाईच आता आम्ही कल्याणमध्ये आलेलो आहोत आणि तशी राईस खायला थांबले आहोत. म्हणजे आता वाजले किती रे? रातचे 12 वाजले, 12 वाजले आणि आम्ही राईस खायला थांबलो. बघा सगळे राईस खाता इकडे बघा, फुल ताव बिव मारले सगळे ना. प्रेम भाई काटाले फुल काटाला तर म्हणा आले म्हणजे बाका. आणि हो बघा कसं बसले सगळी बघा इकडे बघा राईस खाता हे बघा. दिवसभर झोपलो ना मी, मागाशी झोपलेलो आणि इकडे उठून आलो. आता राईस खातो ना, जातो झोपायला वापस. डाय घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. आता राईस खाऊन घेतो मस्तपैकी. चला बाय बाय.